नमस्कार मित्रांनो, आपल्या सुमधुर आवाजाने संगीत विश्वावर राज्य करणाऱ्या लोकगायिका sharda sinha. sharda sinha यांना बिहारची कोकिळा म्हणून ओळखलं जायचं. आज त्यांचं वयाच्या 72व्या वर्षी दिल्ली येथे एम्स रुग्णालयात निधन झालेले आहे. अवघ्या दीडच महिन्याआधी गायिका sharda sinha यांचे पती ब्रिज किशोर सिन्हा यांचे ब्रेन हॅमरेजने निधन झाले होते. पतीच्या निधनानंतर गायिका sharda sinha यांना मोठा धक्का बसला होता व त्यांची मंगळवारी अचानक तब्येत बिघडली असता त्यांना एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान आज गायिका sharda sinha यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनाची बातमी गायिकेचा मुलगा अंशुमन सिन्हा यांनी दिलेली असून लोकगायिका sharda sinha यांनी संगीत क्षेत्राला मोठे योगदान दिलेले आहे. sharda sinha यांनी बॉलिवूडसाठी अनेक गाणी गायलेली आहे. यामध्ये हम आपके कौनमधील बाबुल, मैंने प्यार कियामधील काहे तोसे कहे सजना अशा अनेक गाण्याचा समावेश आहे. त्यांनी जास्तीत जास्त गाणी मैथिली आणि भोजपुरी भाषेत गायलेली आहेत. sharda sinha यांनी पद्मश्री आणि पद्मविभूषण सन्मानाने सन्मानित करण्यात आलेले आहे. आज कर्करोगासारख्या गंभीर आजाराने प्रसिद्ध गायिका sharda sinha यांचे दुःखद निधन झालेले आहे. त्यांच्या जाण्याने संपूर्ण संगीत विश्वावर दुःखाची लहर कोसळली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे दिग्गज गायिका sharda sinha यांना भावपूर्ण श्रद्धांजली.